ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाजगी सावकारी प्रकरणात जावयाची लुडबुड, अधिकारी वैतागले. इचलकरंजी येथील एका महिलेवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खाजगी सावकारी प्रकरणी गुन्हा दाखल झाला. मात्र या प्रकरणात पत्नीपासून अलिप्त असलेल्या जावयाची लुडबुड वाढली आहे. या प्रकारामुळे जिल्हा उपनिबंधक पोलीस कार्यालयातील अधिकारी अक्षरशः वैतागले आहेत. याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या निमित्ताने पुढे आली आहे.
इचलकरंजीतील कापड व्यापार करणारी एक महिला खाजगी सावकारी करत असल्याच्या कारणातून दानोळी येथील संबंधित महिलेच्या नात्यागोत्यातील एकाने जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे तक्रार केली. या तक्रारीवरून हातकणंगलेचे सहाय्यक निबंधक कार्यालयाने त्या खाजगी सावकार महिलेच्या घरावर धाड टाकली. त्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात संबंधित महिला व तिच्या मुलीवर गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस अधिकारी यांनी करून प्रकरण न्यायालयात दाखल केलं. मात्र या प्रकरणातील एक कागद गहाळ असल्याची तक्रार या प्रकरणाशी काडीचाही संबंध नसलेल्या त्या महिलेच्या जावयाने केली आणि हा तक्रारदार कोण असा प्रश्न या निमित्ताने पुढे आला. अधिक माहिती घेतली असता सावकारकीचा आरोप असलेल्या संबंधित महिलेचा तो जावई असल्याचे समोर आले. ते या प्रकरणात का हस्तक्षेप करत आहेत याचीही चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आल्याचे कळते. पत्नीला परत मिळवण्यासाठी विविध संघटना आणि लोकशाही मूल्यांचा आधार घेऊन तपास यंत्रणेवर दबाव टाकण्याचा त्याचा प्रयत्न असल्याचंही वर्तुळात बोललं जात आहे. वास्तविक त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि खाजगी सावकारी प्रकरण या दोन्ही घटना वेगवेगळ्या असून सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान गहाळ झालेला सदरचा कागद जो तपासी अधिकारी यांनी संबंधित कार्यालयाकडून त्याची सत्यप्रत मिळवून तो गुन्ह्याच्या कामी न्यायालयात सादर केला. मात्र अनेक प्रयत्न करूनही पत्नीसोबत येण्यास तयार नाही म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून हेतू साध्य करण्याचा प्रयत्न असल्याचंही या निमित्ताने पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.